माझ्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, मी कुठल्याही पक्षाची बाजू घेत नाही, परंतु विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला जे यश मिळालं त्यात त्यांच्या योजना कारणीभूत ठरल्या. त्यात आपली मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ठरली आहे मित्रांनो. तेव्हा माझी शासनाला आता विनंती आहे की आमच्या ह्या मागण्या त्वरित पूर्ण करा. पहिली महत्त्वाची मागणी आहे विद्यावेतन वाढवा. जसं तुम्ही लाडक्या बहिणींना 1500वरून 2100 रुपये वाढवण्यात येत आहे, त्याचप्रमाणे आमच्यासुद्धा 6000, 8000 व 10,000 ऐवजी 16,000, 18,000 व 20,000 विद्यावेतन करण्यात यावे ही शासनाला विनंती. दुसरी महत्त्वाची मागणी आहे कालावधी वाढवा. बघा मित्रांनो, काही मित्रांना 1 महिने, 2 महिने, 3 महिने होण्यात आले, आता फक्त उर्वरित 3 महिने शिल्लक राहिले. तेव्हा माझी शासनाला आपल्या वतीने विनंती आहे की कमीत कमी 11 महिने किंवा 1 वर्ष तरी आमचा कालावधी वाढवावा. तिसरी महत्त्वाची मागणी आहे आम्हाला सर्वांना परमनंट करा. या माझ्या शासनाला मागण्या असून त्या शासनाने आता आपलं वचन पाळून त्वरित पूर्ण कराव्या ही महत्त्वपूर्ण मागणी. धन्यवाद.